तर अ, हा मुलींच्या आयुष्यातला म्हणजे माझ्या मते असं सेलिब्रेट कोणी ब्रेकअप केला असेल की नाही मला माहीत नाही.
हं.
फार फार तर ब्रेकअप झाल्यावर मुली रड रडू शकतात, घरी शांत बसतील किंवा मैत्रिणींना फोन करून अगं असं झालं तसं झालं.
हं. हं.
हेच चाललं आणि हे मी खूप कंटाळा आला, म्हणजे ते मजाच नव्हती काहीच.
आणि मोस्टली ते प्री वेडिंग आणि याच टाइपमध्ये असतात सगळे.
हां, ते एखादा स्टुडिओ घ्यायचं रेंटवरती आणि तसंच ते फक्त व्हिडिओ करायचा एवढंच.
हं.
मूव्ह ऑन करण्याची वेळ आली. You know एखाद्याने सोडलं तर मग काय बेटर गोष्टी आयुष्यात आहेत.
हं.
So it is a time to celebrate breakup also.
हं.
The way you celebrate everything, should celebrate breakup. जे होतं चांगल्यासाठी होतं.
हं.
नेक्स्ट काहीतरी मोठंच ठेवलं असेल देवाने तुमच्यासाठी.
एक हिरो येतो, त्या हिरोईनच्या मागे जातो, तिला दोन कडवी प्रपोज करतो, ती नाही म्हणते.
हं, हं, हं. हं.
शेवटच्या कडव्याला एक फिमेल गाणं गाते, कडवं तिचं ठरलेलं असतं, मग ती हो बोलते लगेच, तिचं मला परिवर्तन होतं आणि हो बोलते.
हो.
नमस्कार, मी अपर्णा आणि मुंबई तरुण भारतमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सो मराठी इंडस्ट्रीमध्ये एक भन्नाट आणि आगळं वेगळं गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलंय. सध्या ते युट्यूबवर आणि अ, अनेक सोशल मीडियावरती धुमाकूळ घालतंय, ते म्हणजे Rajaraja. आणि त्याच गाण्याची टीम आहे आज माझ्या- माझ्यासोबत. सो खूप खूप स्वागत.
Thank you, thank you so much.
Okay, so या गाण्यातले जे अ, ज्यांनी ही संकल्पना आपल्यासमोर आणली ते hitesh modak, डिरेक्टर सचिन कांबळे आणि amruta dhongade.
Yes.
कसे आहात सर्वात आधी?
मी खूप भारी आहे, खूप मस्त आहे. <laughs> तुम्ही कसे आहात?
मी पण खूप मस्त आहे, खूप एक्सायटेड आहे.
बरं, मी गाणं
मी तर Rajaraja. <laughs>
ओके बरं मी गाणं पाहिलंय, खूपच वेगळी संकल्पना आहे.
हां.
म्हणजे मराठीमध्ये तरी मी असं पाहिलं नव्हतं आतापर्यंत. काय कॉन्सेप्ट होती आणि का असं एक वेगळा प्रकार अ, आणावा वाटला प्रेक्षकांसमोर?
नाही, वेगळा प्रकार म्हणण्यापेक्षा असं आहे की हे रिअल कंटेंट आहे. म्हणजे you know that's how it should be.
हम्म, हम्म.
हे असं पाहिजे आणि आपण आपण पण करू शकतो.
हम्म.
असं काही वेगळं काही केलं नाही त्याला, फक्त नीट केलं आहे त्याला आणि खूप डिटेलिंगमध्ये केलं आहे, एवढंच त्याच्यात हे आहे.
हम्म. हम्म.
आणि मला माझं विजनच असं होतं, जेव्हा मी सचिनशी बोललो पहिल्यांदा आणि हे यूट्यूबवर मला काहीतरी करायचं याआधी मी त्याच्याकडनं खूप इन्क्वायरीज, त्याच्याकडनं खूप डिटेलिंग्स घेतल्या, खूप सारे अ, नावं घेतली, त्यांना जाऊन रिसर्च केलं की त्यांनी आजपर्यंत सगळं काय केलं आहे आणि मग आपल्याला जर स्टँड आउट व्हायचं तर काय वेगळं you know करता येईल, त्या प्रेक्षकांना एक व्हिज्युअल ट्रीट मिळालं पाहिजे, एक ऑडिओ ट्रीट मिळाली पाहिजे, मग काय वेगळं करता येईल.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि मग आम्ही सगळं डिस्कस करून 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 तो थॉट प्रोसेस आणि मग ते असं टर्न आउट झालं गाणं.
अ, जर व्हिज्युअली पाहिलं तर खूप अ, छान असं ते शूट केलंय, वेगळे लोकेशन्स आहेत त्याच्यावरती आणि ते पाहताना असं खूप सुंदर वाटतंय, एक मूवी पाहिल्याचा फील येतोय.
येस.
सो ही संकल्पना कोणाची होती की हे अशा प्रकारे शूट करावं?
I think आम्ही आम्ही सगळे एकाच पेजवर होतो. म्हणजे माझं हिच्याबरोबर पण जेव्हा आमचं पहिलं थॉट, जेव्हा गाणं गाणं करतानाच माझ्या
येस, डेफिनेटली.
हम्म.
डोक्यात ती थॉट, ते जो सीन आहे ते जिथे धक्का मारून ती जाते आणि पाठी सगळे थंडरिंग वगैरे चालू, ते ते सीन गाणं कंपोज करतानाच डोक्यात तसं छापलेलं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग सचिन बरोबर पण बोलताना की हे हे गाणं आपल्याला एक सिनेमॅटिक ट्रीटमेंटच पाहिजे त्याला, त्याशिवाय जे गाण्याला पण जस्टिस मिळणार नाही.
हं, हं, हं. हं.
आणि मला वाटतं एक त्याला एक वेगळं वेगळं पण येईल काहीतरी जर आपण असं काही करण्याचा प्रयत्न केला.
हं, हं.
बाकी लोकेशन वगैरे तर आपले सचिनजी सांगतील की खूपच डेडली सजेशन होते त्यांचे.
हां, म्हणजे ॲक्चुअली तुम्ही म्हणालात की कॉन्सेप्ट सरांची आधी मला म्हणजे पुन्हा शिवाजीराजे भोसले या सेटवरती सर भेटले होते.
हं, हं.
ते म्हणाले की आपल्याला गाणं करायचं एक भारीपैकी. ॲक्चुअली कसं म्हणजे एनर्जेटिक म्युझिक डिरेक्टर मला हवा होता आणि माझ्याकडे असं मी म्हणत नाही की मी एनर्जेटिक आहे, पण आमची टीम प्रचंड एनर्जेटिक आहे आणि आम्हाला असं ते गाणं हवं होतं.
हं. हं, हं.
आणि सरांनी नेमकं मला गाणे गाडीमध्ये गाणं ऐकवलं आणि गाणं ऐकूनच बोललो सुपर्ब गाणं आहे सर, करूया आपण हे.
हं.
तर सांगायचं असं की मी आता मागच्या वर्षीपर्यंत मी माझी पन्नास गाणी मोजली होती YouTubeला मी केलेली आहेत, पण ती क्वांटिटीच चालली, क्वालिटी होत नव्हती.
हं, हं, हं. हं, हं.
आणि त्या टिपिकल आहे. आता तुम्ही बघितलं ना YouTubeला काय आलं माहिती आहे, एक हिरो येतो, त्या हिरोईनच्या मागे जातो, तिला दोन कडवी प्रपोज करतो, ती नाही म्हणते, शेवटच्या कडव्याला एक फिमेल गाणं गाते,
हं, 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 हं. हं.
हो.
कडवं तिचं ठरलेलं असतं, मग ती हो बोलते लगेच, तिचं मला परिवर्तन होतं आणि हो बोलते.
<laughs>
हं.
हेच चाललं आणि हे मी खूप कंटाळा आला, म्हणजे ते मजाच नव्हती काहीच.
आणि मोस्टली ते प्री वेडिंग आणि याच
हां,
काय
टाइपमध्ये असतात सगळे.
ते एखादं स्टुडिओ घ्यायचं रेंटवरती आणि तसंच ते
हो,
हं.
फक्त व्हिडिओ करायचा एवढंच, काहीही त्यात नवीन नाही आणि तेच तेच तेचपणा झालेला.
हं.
पण हे असं युनिक गाणं बरेच जण म्हणतात की अरे काय केलं हे, कारण असं काहीतरी मिळालं पहिल्यांदा करायला.
हं. हं, हं.
केलं कधीच असतं आम्ही असं काही, पण पहिल्यांदा असं काहीतरी मिळालं भारी. आणि त्यात ठरलं होतं की आमच्या शंभरच्या वरती डान्सर्स आम्हाला घ्यायचे आणि जसं मला हवं होतं तसं ह्यांना पण हवं होतं.
हं, हं, हं.
एक फ्रीडम असतं ना, आतापर्यंत फ्रीडम म्हणजे खूप सारे आता मी गाणी केली आहेत तशी, त्यांचे पण यायचे की आपण करूया, पण ते लिमिटेड, हां पाच मुली पाच मुलं, मग ती हिरोईन पुढे नाचणार, तेच तेच, त्यात काही मजा नाही ना करायला.
हं. हं, हं.
त्यात करायला मिळालं, त्यामुळे ते आधीच ठरलं होतं की आम्ही एवढे डान्सर घेऊन करणार. तर लोकेशनचा प्रश्न राहिला होता, आम्ही बरेच किल्ले विल्ले बघितले, पण ते इलेव्हन्थ आवरला परमिशनचा जरा इश्यू होतो.
हं, हं, हं.
मग आम्ही असंच गेलो, आदिवासी वाड्यावरती गेलो आणि यांना व्हिडिओ कॉल केला मी, बोललो असं असं आहे, आणि बघितल्या बघितल्या हे आले आणि तो वा, वा म्हणजे आदिवासी वाडी म्हणजे झोपड्या नुसतं साध्या होत्या, पण ते त्या शूटमध्ये काय वाटतात ते, त्याच्या मागे तो आकाश आणि तो डोंगर, त्यामुळे लोकेशन आणि ते सगळं एकंदरीत जसं घडलं ना, सॉलिड झालं.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यामध्ये दुसरं सांगायचं म्हणजे यांच्याबद्दल, अमृता मॅडमबद्दल, कारण ते लोकेशन असं होतं की तिथे ॲक्च्युली लाईट्स जनसेट जाणं कठीण होतं. म्हणजे आम्हाला वाटलं होतं की आता एवढे प-, पन्नास शंभर डान्सर्स ऑलरेडी तिथे आहेत आणि आता लाईट कधी येणार, येईल की नाही येईल, जनसेट फसणार होते, मग शूटिंगचं काय होणार.
हं, हं, हं.
ज्युनियर वगैरे पकडून मला वाटतं दोनशे अडीचशे लोक होते
आमचे दोनशेच्या वरती,
ओके. एका गाण्याच्या
एका
हां
शूटसाठी.
गाण्यासाठी, अडीचशे लोक होते,
म्हणजे फक्त डान्सर्स आहेत ना ते जवळजवळ एकशे वीस होते, त्याच्यानंतर पन्नास साठ लहान मुलं आणि ज्युनियर आर्टिस्ट जे होते नुसते ते पस्तीस, असं खूप मोठा क्राऊड होता.
ओके. हं, हं. हं, हं.
अडीचशे तीनशेचा होता क्राऊड.
हो शंभर टक्के. आणि मग बाथरूम
तिथे बाथरूम नाही,
हं, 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 हं.
होतं, बाथरूम आम्ही अरेंज सरांनी अरेंज केलं आणि एवढ्या जणांना बाथरूम हवं होतं, व्हॅनिटी घेऊन चाललो होतो आम्ही, पण पॉसिबलच नव्हतं कारण तिथे टेम्पो जात नव्हता.
<chuckles> हं. हं.
एक अशी सिच्युएशन होती तिकडे, सिच्युएशन अशी होती सकाळी की आम्ही सगळे हे पोचले सगळे आणि म्हणे की आता जनरेटर पोचलाय मुंबईवरनं, पण आता ते एका ती एक व्हॅली आहे छोटीशी, त्यातनं जाऊ नाही शकत.
हं. हं.
म्हटलं तिकडे पाऊस पूर्ण भरलाय आणि त्याला खेचायला आपल्याला क्रेन लागेल, जर अटकली अडकली तर त्याला खेचायला क्रेन लागेल.
हं.
मग आम्ही क्रेन अरेंज केली.
हो.
मग दुसरा कॉल आला की ही क्रेन अटकली तर दुसरी क्रेन मागवा. <laughs> म्हटलं आमचं एक दोन तास फक्त हे अरेंज करण्यात गेलं, पण खूप डिफिकल्ट होतं ते.
डिफिकल्ट होतं कारण लोकेशन खूप वरती होतं.
पण सगळं ह्यांच्यामुळे आणि अमृताने पण ते सगळं खेचलं.
हं.
मला वाटतं ॲक्ट्रेस टँट्रम्स जर आले असते तिथे की मला व्हॅनिटीच पाहिजे आणि मला हेच पाहिजे आणि मला तेच पाहिजे, तर ते काम झालं नसतं.
हं. हं.
अक्षरशः झोपडीच्या खाली कुठेतरी बसून त्या होत्या.
हो.
हो नाही, आणि ते पॅशन तिचं, ते कामाबद्दलचं पॅशन आहे. पाच दिवस रिहर्सल करणं,
हो.
हं.
त्या गा तुम्ही बघाल त्या गाण्याला फर्स्ट आणि लास्ट, पहिले दीड मिनटं आणि लास्टचे दीड मिनटं, it is one take without cut.
हो आणि ते सगळं अ, चिखलात, पा पावसात शूट झालंय असं सगळं मी काही
तेच सांगत होतो.
येस येस बघितलंय.
बी-टी-एस सुद्धा पाहिले. सो ते फार डिफिकल्ट झालं असेल की म्हणजे नॉर्मली नाचताना एक ठीक आहे, पण जेव्हा खाली चिखल आहे, पाणी आहे, त्याच्यामध्ये नाचताना किती ते ॲज अ डान्सर.
हो हो हो. डिफिकल्टी खूप होत्या, सांगू का तुला. जसं यांनी सांगितलं की एकतर पाऊस येईल हे आम्हाला मुळात माहित नव्हतं की पाऊस सुरू होणार आहे, कारण पहिले पाच दिवस ना आम्ही रिहर्सलमध्ये होतो.
हं. हं.
म्हणजे मी असं सचिनने जेव्हा मला सांगितलं की मॅम आपल्याला वन टेक वन टेक करायचं, म्हटलं वेडा आहेस का, कसं पॉसिबल होणार आहे, कारण आम्ही लोकेशन बघून आलो होतो आणि तिथे नाचणं, बरं खडी वगैरे पायात लागू शकतं किंवा काय, त्यामुळे मी तयारच नव्हते.
हं. हं.
मी म्हणजे माझं नाहीच होतं की नाही पॉसिबल नाही होणार, नाही मॅडम तुम्ही कराल तुम्ही कराल. हितेशचं पण तेच म्हणणं होतं की नाही तू करशील माहिती आहे.
हं.
सो एक तो कॉन्फिडन्स हवा होता जो ह्या दोघांनी आणि सगळ्याच टीमने, मुळात जे डान्सर्स पण जे होते सगळे जे इतके एनर्जेटिक होते, तुला सांगू पाऊस सुरू झाला ज्या क्षणी त्या क्षणी सगळ्यांचा डिसिजन असा होता की आम्ही सगळे रेडी आहोत आणि एक वेगळं गाणं करायला मिळतंय
हं, हं. हं. हं.
हो,
आम्हाला, आणि तेही पावसात, जे आम्ही कधीच केलं नाही. म्हणजे जरी तिथे काही जेवणाची सोय व्यवस्थित नाही झाली किंवा जेवण पोहोचलं नाही, वेळ लागला, तरी सगळे थांबत होते, एन्जॉय करत होते प्रत्येक प्रोसेस.
हं.
म्हणजे ह्याची कोरिओग्राफी असू दे किंवा तिथे काय हेल्प लागली किंवा पाण्यासाठी ह्याच्यासाठी सगळे स्वतः स्वतः सगळं करत होते.
हं. हं.
त्यामुळे ते एक वेगळं वातावरण क्रिएट झालं होतं. आणि आत्ता जे काही आम्ही बघतोय, जो रिस्पॉन्स या गाण्याला मिळतोय तो
हं.
म्हणजे शून्यापासून सुरू केलं.
काहीतरी शून्यापासून सुरुवात आहे. म्हणजे एक थॉट हितेशच्या डोक्यात येणं की आपण एक गाणं करायचंय जे युट्यूब इंडस्ट्री किंवा त्याने पण जी फिल्म इंडस्ट्रीमध्ये जी काही गाणी केली होती त्याच्यापेक्षा युनिक त्याला काहीतरी करायचं होतं आणि जे सिनेमॅटिक असेल.
हं, हं. हं, हं, हं.
आणि माझ्या मते तुम्ही हे गाणं जर मोठ्या स्क्रीनवर बघितलं तर तुम्हाला खरी मज्जा तिथे येईल. आणि त्याचं विजन तेच होतं की नाही आम्हाला मला मोठं काहीतरी करायचंय.
हं, हं. हं.
म्हणजे जरी फोनवर बघत असतील तर फोनवरचं बघणं आणि मोठ्या स्क्रीनवरचं बघणं हे डिफरंट डिफरंट असलंच पाहिजे होतं.
हं, हं.
आणि खूप खूप अमेझिंग झालं हे गाणं. म्हणजे ज्या लोकांचे रिव्ह्यू मला आता सध्या येत आहेत, माझ्या मते गाण्याचे रिव्ह्यू आतापर्यंत कुठेच नसतील झाले.
हं, हं.
हो, म्हणजे
<chuckles>
नाही.
जे फिल्मचे रिव्ह्यू देतात ना, फिल्म
फिल्मचे रिव्ह्यू जे
हो.
क्रिटिक्स,
देतात
करेक्ट करेक्ट.
ती लोक गाण्याचे रिव्ह्यू देतात.
ते गाण्याचे रिव्ह्यू देत आहेत आणि मेन्शन करतायत की हे प्लीज Rajaraja हे सॉन्ग नक्की बघा, नक्की तुम्हाला मजा येईल बघायला आणि व्हिज्युअली ट्रीटमेंट खूप अमेझिंग आहे.
हं. हं, हं, हं.
सो माझ्या मते हे खूप छान घडलं आणि पावसाने मुळात आम्हाला खूप छान साथ दिली, खरंच सांगते.
बरं, युजुअली असं असतं की फक्त गाणं किंवा एखाद दुसरा डायलॉग असतो, पण याच्यामध्ये प्रॉपर एक स्टोरी आपल्याला पाहायला मिळते आणि एक सोशल मेसेज सुद्धा अ, अ, आहे त्यामध्ये.
हो आहे.
सो ही कॉन्सेप्ट काय होती आणि ही कोणाची कॉन्सेप्ट होती की हे अशा प्रकारे आपण प्रेझेंट करावं?
ऑल क्रेडिट गोज टू माझ्या मते हितेश, कारण हितेशने जेव्हा गाणं बनवलं, जसं त्याने सांगितलं की तो सीन त्याला इमॅजिन झाला होता, जेव्हा त्याने आम्हाला सगळ्यांना सांगितलं, पहिला आम्हा दोघांना डिस्कस केलं, तेव्हा त्याचं म्हणणं होतं की ती अशी असली पाहिजे, ती निघून जाते आणि हे माझ्या डोक्यात आहे.
हं. हं. हं.
सो आता ह्याला तुम्ही काय कोरिओग्राफ करताय हे तुम्ही ठरवा.
हं, हं.
आणि त्याच्या पुढे मग सचिनने पूर्ण कॉन्सेप्ट, मग कसं शूट करायचं, काय करायचं, कोरिओग्राफी, मग तो वन टेक कसा करायचा, मग सीन वाईज कसं असेल, हे सगळं मग डिरेक्टरच्याच हातात होतं. आणि
आणि सचिनने एक कॉन्सेप्ट माझ्या डोक्यात टाकलेली पहिलं की त्याचे मी व्हिडिओज बघितलेले यू यूट्यूबवर पहिले, की प्रत्येक व्हिडिओला त्याचा एक सोशल मेसेज असायचा.
हं.
आय थिंक मग काही आपण करू ना, ते एक हे असेल, त्याला काहीतरी अर्थ असला पाहिजे, मिनिंगलेस नको.
हं, हं, हं. हं.
येस,
म्हणजे त्याच्या पण सगळ्या स्टोरी, त्याची पण गाणी बघितली मी, तर त्याला एक सोशल मेसेज असतो.
मेसेज असतो
हं, हं.
पण मला वाटलं की हे आपण हा कॉन्सेप्ट ग्लोबली घेऊन जाऊया.
हं.
आणि मला माहिती आहे जेव्हा आपण करू काहीतरी असं डिसेंट करू की ते सगळीकडे पोचलंच पाहिजे. तर तीच थॉट आम्ही घेऊन पुढे गेलो. आणि अपॅरंटली काय झालं की सगळेच एका पेजवर होतो. मी सांगितलं हिला आणि मग ह्याच्यावर डिस्कस करणं की यार हे असं पॉसिबल आहे का, मग त्याला त्याने ब्युटिफुली डिझाईन केलं की कसं काय करता येईल काय नाही.
हं.
कारण डिरेक्शन तर एक आहे, पण त्याला कोरिओग्राफीमधून ते डिरेक्शन, ते मोड म्हणजे तसं
हं.
करणं
करणं it is highly impossible. म्हणजे सिनेमामध्ये लोक वन टेक नाही जात, म्हणजे एवढी एवढ्या फॅसिलिटीज असून आपल्याकडे काही मला वाटत नाही एवढं फॅसिलिटी
हं.
खूप कमी फॅसिलिटी,
खूप कमी, कारण तिकडे पोचणंच पॉसिबल नव्हतं. तर समजा जेवण ऑर्डर केले पण जेवण येत नाही, वडापावने मॅनेज करावं लागेल, कारण ती गाडीच वरती येऊ शकत नाही, ते हलतं आणि जेवण
हं. ओके. हं.
आणि मुळात लोकेशन आम्हाला ह्यांना सगळ्यांनी इतकं आवडलं होतं की मी ते हलणारच नाही लोकेशन, हे दोघांचं म्हणतं नाही सर आपण काहीतरी मॅनेज करू पण आपण
वेस्ट. हो,
हं, हं.
इथेच शूट करूया.
तिथेच करू.
तर हे हे मला वाटतं खूपच टीम वर्क आहे, म्हणजे ह्याचं आणि आमचं थिंकिंग प्रोसेस सेम होतं, त्यामुळे सगळं जुळलं ते.
हं.
येस,
इव्हन the team ना, म्हणजे कोणीच असं टँट्रम नाही की यार असं नको तसं नाही हे नाही.
काही नाही, सगळे डान्सर्स.
सुनीत म्हणा आमचा डी ओ पी आणि सगळेच म्हणजे.
बरं, कास्टिंग फार महत्वाचं असतं जेव्हा एका गाण्यातून आणि दोघेच जण असतात. सो कास्टिंग कसं झालं आणि कसे अ, आयुष आणि अ, ही, अ, अमृता?
अमृता.
सी याची हे ॲक्च्युली झालेलं की हिच्याकडे दोन प्रोड्युसर्स होते पहिले, त्यांनी ती घेऊन आलेली की मला Hitesh Modak बरोबर गाणं करायचं आहे.
हं. हं.
आणि मग आम्ही गाणं एक असंच सुरू केलेलं.
पण त्याच्या आधीची एक स्टोरी मी तुला सांगते.
हं.
कास्टिंगचा हा सांगेलच, पण माझी जेन्युनली एक इच्छा अशी होती की एखादं गाणं माझ्या नावावर असावं आणि माझी म्हणजे खूप खूप मनापासून इच्छा होती, कारण मी आधी सिरियल केल्या, मला बिग बॉसमध्ये सगळ्यांनी बघितलं किंवा मध्ये मी काही फिल्म्स केल्या, पण नशिबाने आता त्या त्याचा नशिबाचा भाग आहे की फिल्म्स अजून रिलीज नाही झाल्या किंवा काय, पण मी जी काही कामं केली त्याच्यात माझी एक इच्छा होती की मला ॲटलिस्ट एक गाणं तरी यावं.
हं, हं, हं. हं.
माझ्या मते मध्ये मी सचिनची पण बरीच गाणी बघत होते की हा मला का नाही विचारते की मॅम तुम्ही करणार का माझ्यासोबत म्हणून, असं बऱ्याचदा व्हायचं.
हं. हं.
आणि सेम मग ते करता करता मला एका दोघांनी विचारलं की अमृता तू आहेस का इंटरेस्टेड करायला?
हं. हं.
म्हटलं की सी करायचं तर बिग काहीतरी करायचं, उगाच छोटं मोठं नाही करायचं मला.
हं.
आणि then मग मी हितेशला अप्रोच झाले होते आणि मी विचारलं होतं की मग आपण माझ्या डोक्यात आणि एक आयडिया आहे किंवा मला करायचं आहे आणि प्रोड्युसर्स माझ्याकडे आहेत, सो तू इंटरेस्टेड आहेस का, असं मी त्याला विचारलं होतं.
मग
ओके, म्हणजे कास्टिंग हे ऑलरेडी झालेलं होतं.
मी मी
हो
<laughs>
कारण मी मी ह्याच्या गाण्याची खूप खूप मोठी फॅन होते, कारण याचं साऊंड हे मुळात नॉर्मल साऊंड नाहीये.
हं. आपण सगळेच आहोत.
हा करणार म्हणजे हा क्रेझी करणार.
हं.
आणि एक मला स्वतःला थोडं म्युझिकल नॉलेज मला पण थोडंफार आहे आणि मला आवडतं ह्याचं म्युझिक, कारण हे कम्प्लीट साऊथ आणि साऊथ झोनचं आणि ह्यूज असतं त्याचं म्युझिक, त्यामुळे म्हटलं हा मला छान काहीतरी देऊ शकतो, सो मी त्याच्याकडे पोहोचले होते आणि त्यांनी छान दिलं मला गाणं माझ्या मते.
हं.
हा पण ते तिचे ते प्रोड्युसर आलेले, त्यांनी मग आम्हाला रिक्वायरमेंट देणं सुरू केलं की
हो.
हं.
आठच डान्सर आणि सहाच डान्सर आणि मग असं तसं.
हं.
मी म्हटलं मग आपण एक काम करूया, आपणच करूया गाणं.
हं.
आणि तेवढ्यात ह्या सगळ्यामध्ये हा मला मिळा भेटलं तिकडे महेशजींच्या इकडे. आम्ही ती फिल्म करतो पुन्हा शिवाजीराजे भोसले, तिथे हा सत्तेची किल्ली नावाचं गाणं कोरिओग्राफ करत होता.
हं. हं. हं.
तर तेव्हा आमची अशीच फ्री टाईममध्ये बोलणं झालं आणि मग मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, तर त्या फिल्मच्या ह्याच्यामध्ये आमचं बोलणं झालं आणि मग मला कळलं की आपण ह्याच्याबरोबर हे सगळं एक्सपेरिमेंट ट्राय करू शकतो, कारण त्याला पण तेवढीच फायर होती काहीतरी करायची आणि तेवढंच इन्व्हॉल्वमेंट आमचं दिव मला वाटतं रोज एक एक तास बोलणं चालायचं, रोज एक एक तास, त्याशिवाय हे होणं पॉसिबल नाही आहे.
मी शिवाजीराजे भोसले बदला बोलतो. हं.
सी प्री प्रोडक्शन, मग कास्टिंग पण आणि सगळंच, म्हणजे कास्टिंग आयुषचं नाव हिने सजेस्ट केलं मला की हा असा असा दिसू शकतो.
ओके.
मग आपण थोडंसं रिसर्च केलं, मग मी आयुषला कॉन्टॅक्ट केला, आशिष पाटीलनेच मला नंबर दिला. आशिष पाटीलला मी मेसेज केला की याचा नंबर दे आणि पाठव डान्सर, हां.
डान्सर आशिष पाटील.
मग त्याच्याशी बोललो मी आणि आयुषला सांगितलं की असं असं गाणं ट्राय करतोय आणि छोटासा रोल आहे, गेस्ट अपिअरन्स आहे, तू करशील का? त्यांनी म्हटलं की anything with you, I am on. आणि मग तो आला ऑन बोर्ड. मग तो पण जसं दिसलाय म्हणजे व्हेरी अनयुज्युअल. त्याने पण कॉल केलं मला की मी खूप म्हणजे मलाच एवढ्या लोकांचे डी एम येतात म्हटलं की ज्यांना मी मेसेज करत होतो ते मला रिप्लाय करायचं नाही, या गाण्यामुळे मला रिप्लाय करायला लागले, समोरून मेसेज करतायत.
हं. हं, हं,
So it is a achievement.
बरं, यातली जी हिरोईन आहे ना, ही नाजूक साजूक नाहीये. ती अ, जेव्हा तिला रिजेक्ट केलं जातं तेव्हा ती सुद्धा रिजेक्ट करून पुढे जाते.
जाते.
सो म्हणजे युजली जी हिरोईन असते त्यापेक्षा काहीतरी वेगळं हे अ, अमृताचं होतं की कॉन्सेप्ट वाईज असंच होतं हे?
हे माझंच थॉट होतं का, कारण मी तुला सांगतो, आपण सध्या माझ्या पण आजूबाजूला अशा खूप केसेस झाल्या की कोणीतरी डिप्रेशनमध्ये गेले, गर्लफ्रेंड सोडून गेली म्हणून, कोणी सुसाईड केलंय, कोणी दारूच्या आहारी गेलं आणि असं सगळं चालतं ना.
हम्म. हम्म. हम्म.
मी म्हटलं ते एक असतं ना की ते आता मूव्ह ऑन करण्याची वेळ आली, you know, एखाद्याने सोडलं तर मग काय बेटर गोष्टी आयुष्यात आहेत.
हम्म.
So it is a time to celebrate breakup also.
हम्म.
The way you celebrate everything, should celebrate breakup. जे होतं चांगल्यासाठी होतं, नेक्स्ट काहीतरी मोठंच ठेवलं असेल देवाने तुमच्यासाठी.
हम्म. हम्म.
तर ते एक मला इमोशन आणायचे होते की किती वाईट झालं, काही झालं तरी मूव्ह ऑन करा. तर ते एक माइंडसेट आहे एका मुलीचं फ्रॉम फ्रॉम that emotion की ती इतकी खुश आहे.
हम्म.
जर तू व्हिडिओ बघितला असेल, ती खुश आहे, त्याला जेव्हा तो फोन करतो त्या तिला वाटतं की हा ऑलमोस्ट लग्नासाठी प्रपोज करायला बोलवतोय, ती खुश होऊन चालली आहे.
हम्म. हम्म.
ती पोचली आणि तो लगेच सांगतो की बाबा हे सगळं ठीक आहे पण मी लग्न नाही करू शकत.
हम्म.
मग तो चेंज ऑफ इमोशन आणि मग तिने ते let go केलं, क्राय आउट केलं पूर्ण आणि then she forgets everything the moment she hears the sound गावात लांबून, आणि मग ती गाण्यात घुसते आणि let it go, झालं, संपला विषय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मूव्ह ऑन करणं.
ओके. हम्म. अ, बरं, या गाण्याशी shreyas talpade सुद्धा जोडले गेलेले आहेत. सो त्यांचं एंट्री कशी झाली गाण्यामध्ये आणि त्यांचा आवाज आपण द्यावा, <laughs> कारण त्यांचा आवाज ऑलरेडी ते साऊथच्या मुव्हीजला आणि त्यांनी दिलेला आहे.
हो हो, म्हणजे माझ्या डोक्यात असं होतं की जसं आम्ही म्हटलं की त्याला सोशल मेसेज पाहिजे एक, तर सोशल मेसेज आम्ही डिस्कस केलं, काय केलं, काय करावं काय नाही थॉट, आणि मग हा सोशल मेसेज कोणाच्या आवाजाने गेला पाहिजे.
हम्म. हम्म.
आजच्या तारखेत द वो म्हणजे वोकलचा सुपरस्टार म्हणाल, voice superstar, voice over superstar is Shreyas Talpade पुष्पापासून.
हम्म. हम्म.
म्हणजे the most expensive पण म्हणू शकतो आणि most celebrated voice is none other than Shreyas Talpade.
हम्म. हम्म.
आणि मग मी त्यांच्याशी बोललो, he is very close to me, आणि त्यांना फक्त एक असं कॉन्सेप्ट सांगितलं की मी असं असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय, would you be part of it, would you तुम्हाला करायला आवडेल का?
हम्म.
तर ते म्हणाले की काहीही सांग, I am there for you.
हम्म.
आणि मग बस झालं, आम्ही नरेशन लिहिलं. ते सुशीलने, आमचा एक मित्र आहे सुशील स्वामी, नुकताच भेटलो त्याला, त्याला सांगितलं, त्याने ते कॉन्सेप्ट लिहून काढलं व्यवस्थित सुशीलने. आणि मग आम्ही भाऊंना, आम्ही त्यांना भाऊ म्हणतो, तर स्टुडिओला बोलवलं. त्यांनी एक डायलॉग मला वाटतं आम्ही किती वेळा त्यांनी दिलं असेल, काय केलं, खूप टेक दिले त्यांनी.
खूप टेक दिले होते. हे पण हे झालं नाही.
म्हणजे असं नाही की यार झालं, त्यांनी बघितलं हे ते सगळं आणि टीजर ट्रेलर सगळं गाणं बघितलं, म्हटलं यार मला पण द्यावंसं वाटतं. आणि तितक्याच म्हणजे इमोशन्सने, तितक्याच सगळ्या एक्सप्रेशन्सने त्यांनी त्याच्यात इनपुट दिले.
हम्म.
Not even that, म्हणजे ते प्रमोशनला पण सगळं हेल्प करतात, म्हणजे जे काही असतं सोशल मीडियाचा सपोर्ट आणि असं support, but he is there.
हम्म. हम्म.
Yes.
बरं, हा प्रश्न शेवटचा तिघांसाठी सुद्धा आहे की आता बऱ्याच प्रतिक्रिया तुम्हाला आल्या असतील, पण अशी अ, प्र-, प्रत्येकाला आलेली अशी एक एक प्रतिक्रिया जी लक्षात राहिली आणि खूप युनिक किंवा वेगळी होती.
हम्म. हम्म. मी सगळ्यात आधी मी सांगते, मग हे दोघं सांगतील, <laughs> कारण मला रिसेंटली झाली होती. अं, एकतर, अं, हा मुलींच्या आयुष्यातला, म्हणजे माझ्या मते असं सेलिब्रेट कोणी ब्रेकअप केला असेल की नाही मला माहित नाही.
हम्म.
फार फार तर, अं, ब्रेकअप झाल्यावर मुली रड-, रडू शकतात, घरी शांत बसतील किंवा मैत्रिणींना फोन करून अगं असं झालं तसं झालं, हे आता माझ्या आजूबाजूला तर बऱ्याचदा मी बघितलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण इंटरेस्टिंग मला आलेलं म्हणजे एक फोन आला मला, अं, माझ्या एक, अ, हेअर ड्रेसर ताई होत्या, तर त्यांच्या मुलीने माझा नंबर तिच्या का-, आईकडून घेतला आणि मला तिने फोन केला.
हम्म. हम्म.
म्हटलं कोण बोलतंय? ताई मी, अ, ओळखलं का, मी ह्याची मुलगी असं तसं. म्हटलं हा बोल बाळा, काय कशी आहेस? ताई कसलं मस्त गाणं केलंस तू, आणि तुला सांगू का?
हम्म.
म्हटलं काय? तुला सांगू, माझ्या बाबतीत, माझ्या बाबतीत पण तेच झालेलं.
हम्म.
मी पण, मला पण असाच एक मुलगा माझ्या ह्याच्यावरून कास्टवरून मला सोडून गेलेला आणि मला खूप भारी वाटलं.
हम्म.
मी सगळ्यांना पाठवलं, म्हणजे मी, मी शेअर केलं माझ्या पेजवरून पण आणि मी सगळ्यांना पाठवलं आणि असंच पाहिजे, असंच केलं पाहिजे, असं तसं.
हम्म. हम्म.
ती इतकी छान ती बोलत होती आणि मला ते फार भारी वाटलं की यार पोहोचलं आपलं गाणं आणि आपल्याला जे दाखवायचं होतं ते, ते अचीव्ह केलं, असं मला जेन्युनली असं वाटलं.
हम्म. हम्म.
ही भारी कॉम्प्लिमेंट मला मिळालेली स्वतःहून.
वा.
अ, दोन आहेत माझ्या बाबतीत.
हम्म.
एक म्हणजे सेम अशीच की आता ट्वेंटी इयर्स कंप्लीट झाले माझ्या कॉलेज संपून.
हम्म.
मी सांगितलं सरांना की माझ्या कॉलेजची एक मैत्रिणीनी सकाळ सकाळी फोन केला, अगदी भरलेल्या असा डबडबलेल्या आवाजामध्ये असा, म्हणते अरे हे हे काय केलंस तू, म्हणते तुला काय आलं, तिला वाटलं तिच्यावर चोरी केली की काय.
हम्म. बापरे. हम्म.
त्या मुलाचं पण नाव राजाच होता.
हम्म.
त्यामुळे ती म्हणाली सचिन सेम झालेलं असं सेम झालं होतं की त्यांनी मला सेम कारण देऊन दिलेलं जातीचं आणि त्यांनी मला रिजेक्ट केली होती, हे तुम्हाला तुला मी आज सांगते.
<laughs> हम्म.
हो.
आणि तिनं त्याने नंतर दुसऱ्या मुलीवर लग्न केलं, पण ती पण वेगळ्या कास्टची होती, पण तिला फसवलं गेलं.
हम्म.
म्हणजे असं ते मला खूप सकाळ सकाळी मी गाणं बघण्याच्या होतो, पण लोकांना एवढा त्रास होतो या गोष्टीचा एक जाणवलं.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे कमेंट आली होती की हे जर हा जर पिक्चर नसेल ना तर तुम्ही मूर्ख आहात, हे तुम्ही उगाच एनर्जी वाया घालवलीत, असं आले की म्हणजे तुम्ही पिक्चर करायला पाहिजे, हा गाणं काय करताय, अशी ह्या दोन कमेंट डोक्यात राहिल्या माझ्या.
हम्म. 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 बरं, याच्यावरनं मला एक प्रश्न अ, सुचलाय की अ, सनम तेरी कसम हा जो सिनेमा होता तो आधी एक म्युझिकल अल्बम होता आणि त्याच्यानंतर तो हिट गेल्यामुळे सिनेमा आला, तर तुम्ही सिनेमा करण्याचा विचार कराल का यावर?
मला असे दोन तीन फोन आले कोणाचे, <laughs> मला असे दोन दोन तीन फोन आले की करायचा का असं काय सिनेमा आणि हीच ट्रीटमेंट हीच टीम हेच सगळं पाहिजे, ह्याचा आपण सिनेमा करू शकतो का? म्हटलं एवढा आम्ही विचार नाही केला, आम्ही एवढाच विचार केला आता की ह्याला पोचवायचं आहे आणि that's it.
हम्म.
म्हणजे मला सिनेमा बिनेमा you नेवर नो, मला काय माहितीच नाही याच्यात.
माहित नाही पण होऊ शकतो.
ओके, प्रतिक्रिया आलेली आहे.
हां, मला अशा खूप प्रति खूप आलं, म्हणजे इंडस्ट्रीमधून तर सगळ्यांनीच कॉल केला.
खूप आला म्हणजे इंडस्ट्रीमधून तर
आता किती सगळ्यांनीच केलं हे गृहीत धर, म्हणजे नावं नाही घेत, सगळ्यांची झाले मला मेसेजेस.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि म्हणजे नॉर्मल ऑडियन्स असं म्हणणं आहे की म्हणजे हे फनी पण आहे आणि I take it as a compliment also की अरे आमच्या कराडला सिनेमा लागला नाही आहे, जरा प्लीज इथे फोन करा
हम्म. <laughs>
की, आणि तुम्ही ट्रेलर टीजर टाकलाय, ट्रेलर अजून आला नाही, हे कमेंट्स आहेत.
ट्रेलर कधी येणार आहे?
ॲक्च्युली मलाही ते सुरुवातीला जेव्हा आलं होतं, लतिकाने पाठवलं, मलाही तो सिनेमाच वाटला होता. जेव्हा मी पूर्ण ओपन केलं तेव्हा कळलं की अरे नाही, हा अल्बम आहे, फक्त गाणं आहे.
हो, गाणं
हो, आणि मला पण असं पण एक कमेंट डी एममध्ये आलेलं की मी खूप नाराज होईन जर हा सिनेमा तीन आठवडे चार आठवडे जर चालला नाही तर, तर you make sure की तुम्ही प्रॉपरली प्रमोट करताय सिनेमा आणि चार आठवडे तरी हा सिनेमा राहिला पाहिजे.
राहायला पाहिजे.
काय बोलावं, म्हणजे I take it as a compliment.
even मोठ्या मोठ्या कलाकारांना पण वाटते, म्हणजे आर्टिस्ट लोकांना सिनेमा नाव.
हो, आता म्हणजे मी नाव नाही घेत, पण आत्ताच मला एक डी एम आलाय, म्हणजे त्यांनी मला इतकी तारीफ केली व्हॉइस नोटवर आणि ते म्हणता म्हणता तेच म्हणतात की हा सिनेमा चाललाच पाहिजे, हा सिनेमा असाच आहे, हा ब्रेक पाथ ब्रेकिंग आहे, हे जे काय झालंय ते सगळं पाथ ब्रेकिंग असं तसं.
हम्म. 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 हम्म.
तर आणि शेवटी नाही नाही हा सिनेमा चालणारच, मला तर अशीच फिलिंग आहे की हा चालणारच. तर मग मी शेवटी सांगितलं की भाऊ हा हे एक म्युझिक व्हिडिओ आहे, आणि म्हटलं अरे he was shocked. मग हे आमच्यासाठी I think खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे.
खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे. सो गाण्याला अजून खूप जास्त व्ह्यूज मिळो आणि खूप जास्त व्हायरल होत हे गाणं आणि त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Yes, thank you so much.
Thank you so much, thank you thank you thank you.
Thank you.